नमस्कार मित्रांनो, लाल किल्ल्याबाहेर झालेल्या बॉम्बस्फोटाचे अनेक तपशील समोर येत आहेत आणि आता हे कोडं सुटत आलेलं आहे. दुर्दैवाची गोष्ट आहे की या हल्ल्यामध्ये किंवा या हल्ल्याशी संबंधित असलेले सगळे वैद्यकीय पदवीधर आहेत, डॉक्टर आहेत आणि हे लोक इतक्या नीच प्रवृत्तीचं आहे कसे काय असू शकतात? म्हणजे प्रसादातनं विष कालवून हजारो लोकांना मारण्याचा विचार देखील कसा करू शकतात याचं कोडं अजून मला पडलेलं आहे. पण ठीक आहे, आजच्या व्हिडिओचा तो विषय नाही आहे. विषय असा आहे की हा हल्ला पूर्वनियोजित होता का, याच्या मागे पाकिस्तानचा नेमका काय सहभाग आहे आणि जर तो सहभाग असेल आणि ते भारताच्या तपास यंत्रणांच्या दृष्टीने स्पष्ट झालं की अशा प्रकारचा हल्ला करण्यासाठी थेट पाकिस्तानच्या सत्ताधीशांकडनं, फील्ड मार्शल आसिम मुनीर आणि I S आयच्या अधिकाऱ्यांकडनं जर योजना केली जात असेल तर त्याला कशा प्रकारे उत्तर द्यायचं, हा मोठा गंभीर आणि अवघड प्रश्न आहे. याचं कारण म्हणजे पाकिस्ताननी हा हल्ला जर केला असेल तर तो जाणीवपूर्वक केलेला आहे. गेल्या काही महिन्यात म्हणजे ऑपरेशन सिंदूरनंतर पाकिस्तान आणि सौदी अरेबिया यांच्यामध्ये एकमेकांच्या संरक्षणाबाबत करार झालेला आहे. या कराराला तसा काही अर्थ नाही आहे, सौदी अरेबिया काही पाकिस्तानच्या मदतीला सैन्य पाठवणार नाही, पण तरी देखील पाकिस्तानला ही गोष्ट तपासायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे गेल्या दहशतवादी हल्ल्याच्या तुलनेत, म्हणजे मी ऑपरेशन सिंदूर नाही म्हणणार पण त्याच्या आधी खास करून बालाकोटला आपण जे एअर स्ट्राईक केले त्या परिस्थितीच्या तुलनेत पाकिस्तानला एक नवीन मित्र मिळालेला आहे आणि तो मित्र म्हणजे अमेरिका. आणि अमेरिकेची भूमिका याबाबत भारताला त्रस्त करणारी आहे. अमेरिकेचा या दहशतवादी हल्ल्याला पाठिंबा आहे का? मुळीच नाही. अमेरिका पाकिस्तानला अशा प्रकारची गोष्ट करायला उद्युक्त करतोय का? मुळीच नाही. पण गेल्या पाच वर्षात अमेरिकेची बदललेली भूमिका हा भारताच्या दृष्टीने खूप मोठा चिंतेचा विषय आहे. आपल्याला आठवत असेल, बालाकोटला आपण जेव्हा एअर स्ट्राईक केले आणि त्यानंतर पाकिस्तानने हल्ला करण्याचा अपयशी प्रयत्न केला, आपण त्याला उत्तर दिलं आणि तेव्हा आपलं एक विमान अपघातग्रस्त झालं. आपले वैमानिक अभिनंदन वर्तमान पाकिस्तानच्या तावडीत सापडले, तेव्हा अमेरिकेने प्रेशर टाकून पाकिस्तानला अभिनंदन वर्धमान यांची सुटका करणं भाग पडलं. आणि ज्या प्रकारे इम्रान खानची मान त्यावेळेला कापली गेली. म्हणजे पाकिस्तानसाठी हा मोठा आनंदाचा क्षण होता की भारतीय वैमानिकाला आपण पकडलंय आणि त्याची परेड काढून त्याला हालहाल करून मारण्यासाठी संधी होती, पण ज्या प्रकारे अभिनंदन वर्तमानला परत करावं लागलं त्यात पाकिस्तानची इम्रान खानची मानहानी झाली. आणि दोन हजार एकोणीस ते चोवीस या काळात पाकिस्तानकडून मोठा दहशतवादी हल्ला भारतात झाला नाही. डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे अध्यक्ष झाल्यापासनं अमेरिका आणि पाकिस्तान यांचे संबंध, म्हणजे ट्रम्पच्या पहिल्या का कारकिर्दीत पहिल्या टर्ममध्ये हे नव्हतं, पण दुसऱ्या टर्ममध्ये अमेरिका आणि पाकिस्तान यांचे संबंध विशेष सुधारलेले आहेत. आत्ता पाकिस्तानात काय चाललंय हे समजून घेणं आवश्यक आहे. काल त्यांच्या सिनेटमध्ये, आपल्याकडे जशी लोकसभा आणि राज्यसभा असते तसं तिथे राज्यसभा म्हणजे सिनेट आणि लोकसभा म्हणजे नॅशनल असेंब्ली म्हणतात. तर सिनेटमध्ये तिथली सत्ताविसावी घटना दुरुस्ती चौसष्ट विरुद्ध शून्य मतांनी मंजूर करण्यात आली. या घटना दुरुस्तीत पाकिस्तानमध्ये हुकुमशाही आणणं हा एक त्याचा औपचारिकता राहिलेली आहे, कारण या घटना दुरुस्तीमुळे पाकिस्तानच्या सर्वोच्च न्यायालयाच्याही वरती असं एक नवीन न्यायालय तयार करण्यात येणार आहे. अर्थात त्याला ते घटनापीठ असं म्हणणार आहे की सर्वोच्च न्यायालयाचं काम घटनेचा अर्थ लावणं नसून हे घटनापीठ आहे ते घटनेचा अर्थ लावण्याचं काम करणार आहे. त्याचे जे मुख्य न्यायाधीश असतील त्यांचा दर्जा सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांच्या दर्जापेक्षा वरचा असणार आहे. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीशांची नेमणूक, बदली, नियुक्ती, प्रतिनियुक्ती हे सगळे अधिकार या न्यायालयाला देण्यात येणार आहेत. म्हणजे एका प्रकारे पाकिस्तानच्या सर्वोच्च न्यायालयाचा अडसर कायमचा दूर सारण्यात आलेला आहे. याच्याशिवाय फील्ड मार्शल आसिम मुनीर यांना तहहयात कोणत्याही गुन्ह्यासाठी कोणतीही शिक्षा कारवाई त्यांच्याविरुद्ध होणार नाही, हे त्यांनी स्वतःच स्वतःसाठी करून घेतलेलं आहे. ते तहहयात फील्ड मार्शल राहतील, त्यांचा दर्जा म्हणजे त्यांचा जो फाईव्ह स्टार जे रँकिंग असतं ते त्यांच्या पाठबरोबर कायम राहील. आणखीन एक गोष्ट केलेली आहे म्हणजे पूर्वी पाकिस्तानचं लष्कर, नौदल आणि हवाई दल यांचे प्रमुख आणि या तिन्ही दलांचे जे एक संयुक्त समिती असायची त्याचे प्रमुख हे सगळे फोर स्टार जनरल असायचे, म्हणजे त्यांच्या त्यांच्या जनरल आर्मीची संकल्पना झाली, पण चार तारे असलेले अधिकारी असायचे आणि ते एक एक समान असायचे. आता ती संयुक्त दलांची समिती वगैरे हे रद्द करण्यात येणार आहे या नोव्हेंबरपासून, जेव्हा त्यांचे अध्यक्ष निवृत्त होतील. आणि फील्ड मार्शल आसिम मुनीर हे एका प्रकारे सैन्य दल प्रमुख म्हणून ते काम बघतील. म्हणजे एका प्रकारे लष्कर प्रमुखांचा दर्जा हा हवाई दल आणि वायुदल आणि नौदलाच्या सर्वोच्च अधिकाऱ्यांपेक्षा अधिक वरचा असेल. आणि तसंही म्हटलं की त्यांना कोणी हात लावू शकणार नाही, त्यांना कोणत्या गुन्ह्यासाठी शिक्षा केली जाणार नाही. म्हणजे थोडक्यात सत्ताविसाव्या घटना दुरुस्तीद्वारे पाकिस्तानमध्ये नावापुरती लोकशाही राहणार आहे, पण खरी सूत्र घटनात्मकदृष्ट्या फील्ड मार्शल आसिम मुनीरच्या हातात जाणार आहे. आणि हे सगळं होत असतानाही अमेरिका काहीही त्याच्याबाबत भूमिका घेत नाहीये, तमाशा बघतंय. याचा अर्थ या सगळ्याला अमेरिकेचा मूक पाठिंबा आहे. खरं खोटं काय आहे मला माहिती नाही, मी पुन्हा एकदा सांगतो, पण पाकिस्तानमधल्या विरोधी पक्ष, कारण जेव्हा हे विधेयक काल सिनेटमध्ये मंजूर झालं, आज नॅशनल असेंब्लीमध्ये आलं होतं, मला कल्पना नाही काय झालं आत्ता, गेल्या दोन तीन तासात मी बातम्या बघितल्या नाहीत, पण सिनेटमध्ये आलं होतं तेव्हा विरोधी पक्षाच्या सदस्यांनी हौदात येऊन गोंधळ घातला, ते विधेयकाच्या प्रती फाडल्या, पण त्यांचं कोणीही ऐकलं नाही. पण या विरोधी पक्षांचं म्हणणं आहे की हे सगळं अमेरिकेच्या सांगण्यावरनं केलं जात आहे. त्यांच्या दृष्टीने जेव्हा इम्रान खान मॉस्कोला व्लादिमीर पुतीनला भेटायला फेब्रुवारी दोन हजार बावीसमध्ये गेले, त्यांना कल्पनाही नव्हती इम्रानला की पुतीन तेव्हा युक्रेनवर हल्ल्याचा विचार करत आहे. आणि इम्रान मॉस्कोमध्ये गेला असताना त्याच आठवड्यात पुतीननी युक्रेनवर हल्ला केला आणि त्याचा परिणाम म्हणून अमेरिकेने इम्रान खानचं सरकार तिकडे पाडलं. अमेरिकेचे वरिष्ठ अधिकारी पाकिस्तानच्या लष्करी अधिकाऱ्यांना जाऊन भेटले, त्यांना त्यांनी सांगितलं की तुम्ही इम्रान खानला हटवा, तुमची सगळी पापं, तुमचे सगळे अपराध आम्ही पोटात घेऊ, तुम्ही दहशतवादाला दिलेला पाठिंबा असो, तुम्ही लोकशाहीचा चेपलेला गळा असो, सगळ्या गोष्टी तुमच्या माफ केल्या जातील. आणि त्याच्यानंतर पाकिस्तानच्या लष्कराने देखील अमेरिकेला खुश करण्यासाठी आपल्याकडच्या बलुचिस्तानमधल्या खाणी त्यांना देण्याची ऑफर केली, बंदर विकास करण्याचा ऑफर दिली. आणि त्यामुळे एकीकडे या धंद्याच्या गोष्टी आहेत आणि एकीकडे अमेरिकेला वाटतंय पाकिस्तान आपल्याला आपल्याला जवळ करतोय, चीनला दूर सरतोय. पाकिस्तानसाठी हा खेळ खूप जुना आहे. आज एकाला जवळ कर, मग दुसऱ्याला जवळ कर, पुन्हा तिसऱ्याला जवळ कर, हा खेळ पाकिस्तान स्वातंत्र्यापासून खेळत आलेला आहे. पण सध्या डोनाल्ड ट्रम्प आणि त्यांच्या जवळचे अधिकारी या सगळ्यामध्ये गुंतले आहेत आणि मला असं वाटतं या सगळ्यामध्ये कुठेतरी कतारसारखे देशही, तुर्कीसारखे देशही याच्यामध्ये सहभागी आहेत आणि त्यामुळे ते अधिक धोकादायक आहेत. दुसरीकडे अमेरिका पाकिस्तानचाही वापर करते, म्हणजे भारताला ते असं दाखवून देत आहेत की हा विषय फक्त भारत अमेरिका संबंधांपुरता नाही आहे, आमचे तुमच्याशी मैत्रीपूर्ण संबंध असल्यामुळे पाकिस्तान तुम्हाला त्रास देत नव्हता. आता तुम्हाला जर आमच्याशी पंगा घ्यायचा असेल, तुम्हाला जर आमच्याशी फटकून वागायचं असेल, तुम्हाला जर आमचं ऐकायचं नसेल, तर मग पाकिस्तान तुमच्याशी काय करेल हे तुमचं आणि पाकिस्तानचं प्रकरण आहे, तुम्ही निस्तारा, आम्ही त्याच्यात पडणार नाही. आणि त्यामुळे हा दहशतवादी हल्ला गुंतागुंतीचा झाला आहे. भारतानं त्याला प्रतिसाद द्यायचा आहे. यावेळेला पाकिस्तान तयार आहे. गेल्या वेळेलाही तो तयार होता बालाकोटनंतर, पण तेव्हा त्याला कल्पना नव्हती की भारत अगदी पाकिस्तानच्या त्या टोकावर जाऊन पाकिस्तानच्या धावपट्ट्या आणि त्यांची विमानं आणि या सगळ्या गोष्टी उद्ध्वस्त करू शकेल. पण यावेळेला पाकिस्तान अधिक तयारीने आहे. पाकिस्तानला हेही बघायचं आहे की अमेरिका आपल्यासाठी काय करते, सौदी अरेबिया आपल्यासाठी काय करते आणि त्यामुळे भारतासाठी हा निर्णय घेणं थोडं अधिक अवघड, अधिक गुंतागुंतीचं आहे. वॉशिंग्टनमधनं म्हणजे इस्लामाबादचा जो रस्ता आहे तो वॉशिंग्टनमधनं जातोय. आता हे मोदी सरकारला ठरवायचं आहे की जर, पुन्हा मी म्हणतो जर, कारण कदाचित एक शक्यता असू शकते की हे पूर्णतः लोकल मॉड्यूल असू शकतं, पण जर हे स्पष्ट झालं की हे जे सगळं जुळवाजुळव चालू होती आणि हल्ल्याचा जो प्लॅन होता, योजना होती, त्या थेट इस्लामाबादच्या सूचनांवरनं हे सगळं चालू होतं, तर पाकिस्तानला धडा शिकवायला पाहिजे. पण तो धडा शिकवताना कतार, तुर्की, अमेरिका या सगळ्यांचा विचार आपल्याला करावा लागणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.